हजारो भक्तांचे श्रद्धास्थान संत सावंत आज्जा त्रैवार्षिक यात्रेचं आयोजन. कारदगा तालुका निपाणी येथील थोर संत सावंत आज्जा यांची त्रैवार्षिक यात्रा आज रविवारी दिनांक सत्तावीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. भक्तांच्या हाकेला धावून येणारे थोर महापुरुष म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. त्यामुळेच ते आज हजारो भक्तांचे श्रद्धास्थान बनले आहे. दूधगंगेच्या काठावर श्री बंगाली बाबा व श्री जंगली महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कारदगा नगरीत श्री सावंत आज्जा नावाचे एक दैवी शक्ती लाभलेले महान संत होऊन गेले. त्यांची दर तीन वर्षांनी त्रैवार्षिक यात्रा मोठ्या उत्साहात भरते. श्री संत सावंत आज्जा धनगर कुटुंबात जन्मले. मेंढपाळ हा त्यांचा व्यवसाय होता. त्यांचे कोणत्याही प्रकारचे शालेय शिक्षण झालं नव्हतं. ते श्रद्धेने आपला व्यवसाय करत. श्री बिरदेव भगवंतावरील नितांत श्रद्धा आणि नामस्मरण यामुळे त्यांचे जीवन अत्यंत पवित्र बनलं होतं. त्यांचा उपासनेचा नियम खडतर होता. ते अत्यंत समाधानी पण कडक स्वभावाचे होते. साधनेने त्यांना वाचासिद्धी प्राप्त झाली होती. गोरगरीब अडचणीत सापडलेल्या गरजूंना ते मार्गदर्शन करत. आज्जा जे सांगतील तसंच होतं असा अनेक भक्तांना अनुभव आला. त्यामुळे त्यांचा नावलौकिक वाढला. त्यांनी आपल्या कुटुंबियांना सांगून देह ठेवल्यानंतर कारदगा रेंदाळ रस्त्यावरील सावंतांच्या शेतात त्यांचे छोटेसे मंदिर बांधण्यात आलं. तेथेच ही त्रैवार्षिक यात्रा भरते. कारदगा रेंदाळ रस्त्याने पुढे गेल्यास खडी टेकडीवर श्री बिरदेव मंदिर आहे. ते श्री बिरोबा देव आपले भक्त श्री सावंत आज्जासोबत संभाषण करत असं पूर्वज सांगतात. देवश्री बिरोबांनी आपल्या भक्ताचा मान वाढवण्यासाठी माझ्या यात्रेला येणारा भक्त नैवेद्य पहिल्यांदा तुला देईल, मग माझ्याकडे येईल, पहिला नैवेद्य तुला आणि मग मला असा मान देऊन त्यांनी आपल्या भक्ताचा गौरव केला आहे, अशी माहिती जाणकार मंडळी सांगतात. सदर प्रथा आजही सुरू आहे. भक्तगण संत सावंत आज्जा यांना चहा, उदबत्ती, भंडारा, कापूर नैवेद्य आणतात, नारळ वाढवतात. अशा महान सावंत आज्जांची दर तीन वर्षांनी त्रैवार्षिक यात्रा विविध उपक्रमाने साजरी करण्यात येते. कारदगाहून प्रशांत कांबळे.